आ.संतोष bangar यांचा सेनगाव शहरामध्ये वाजत गाजत जेसीबीनं पुष्पवृष्टी करून भव्य नागरी सत्कार. आ.संतोष bangar यांचा सेनगाव शहरामध्ये आज भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. आ.संतोष bangar यांचा सेनगाव शहरात ताफा दाखल होताच फटाक्यांची आतिषबाजी करत वाजत गाजत जेसीबीतून पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. सेनगाव शहरातील व्ही के देशमुख मंगल कार्यालयात आ.संतोष bangar यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी संतोष बांगर यांनी भाषणादरम्यान संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून नागरिकांच्या समस्या सोडवल्या. यावेळी शिवसेनेचे प्रितेश सारडा तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख अमोल खिल्लारी, अशोक इंगळे, स्वप्नील देशमुख, निखिल देशमुख यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या नागरिक सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते.
की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायत माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या संस्थेवरती फडकणार आहे. माझ्या शेतकऱ्याला 100% मदत भेटली पाहिजे या हेतूचा हा संतोष बांगरे मित्र होता की ज्या पद्धतीने आपण 2.5 हेक्टर त्या ठिकाणी शासनाने 2 हेक्टर जे दिलेलं आहे, तर मला वाटते किमान 3 हेक्टर या ठिकाणी शासनाने द्यावी आणि माझ्या मायबाप जनतेचे आसू पुसण्याचं काम हे 100% माझी सरकार केल्याशिवाय राहणार नाही. मुख्य.